अनुसूचित जमातीच्या पदभरत्याकरता विद्यार्थ्यांचे आमरण उपोषण. गेल्या 9 दिवसापासून तहसील कार्यालयाच्या समोर अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांनी आमरण उपोषणाची साखळी सुरू केलेली असून या उपोषणाला प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कोणीही लक्ष दिले नाही किंवा भेट दिली नाही, असा त्यांचा थेट आरोप आहे. अनुसूचित जमातीच्या नावाखाली अनेक चुकीचे कागदपत्र व सर्टिफिकेट दाखवून चुकीच्या लोकांनी नोकऱ्या ज्या मिळवल्या आहेत त्यांच्या नोकऱ्या बरखास्त करून त्यांना पदावरून काढून टाकावे व सुप्रीम कोर्टाचा निर्णय असून अनुसूचित जमातीच्या वेगळी भरती करावी हा निर्णय आला तरीही अनुसूचित जमातीची वेगळी भरती झाली नाही. अनेक रिक्त पदांवर जातीसाठी आरक्षण असूनसुद्धा त्यांना या गोष्टींचा कोणताही लाभ मिळत नाही. यासोबत कोणतीही सवलतीचा लाभ मिळत नाही, स्कॉलरशिप्स देखील मिळत नाही. अशा बऱ्याच मागण्यांसाठी या मुलांनी आमरण उपोषण साखळी सुरू केलेली आहे. यावेळी त्यांच्यापैकीच काही विद्यार्थ्यांनी आपले मत व्यक्त केले.
दादा नमस्कार, आपलं नाव सांगा आणि आपण किती दिवसापासून इथं उपोषणाला बसलाय आणि आपल्या मागण्या काय आहेत ते थोडक्यात सांगा.
माझं नाव अनिल पांडुरंग बुरकुले आणि आजचा आमचा नववा दिवस आहे आणि आमरणाचा चौथा दिवस आहे. आमरण उपोषण म्हणजे पहिले साखळी उपोषणमध्ये होतं आमचं. साखळी उपोषणची दखल घेत नाही आहे, कारण आमच्या प्रमुख मागण्या हेच आहे की हायकोर्टाचा निकाल असून 12,500 विशेष भरती झाली पाहिजे. हायकोर्टाचा आपण जे संविधान मार्गाने चालतो, हायकोर्टाचा निकाल असूनसुद्धा हे सरकार आमची दखल घेत नाही. आणि विशेष म्हणजे दखल न घेण्याचं कारण जे आमचे पुढाकारी मंत्री असतील, काहीतरी विद्यार्थ्याच्या बाजूनं आमचा हेतू असावा आणि 12,500 जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे काय सोडणार नाही उपोषण. आणि आमरणाचा चौथा दिवस म्हणजे तुम्ही सांगा मॅडम, एक दिवस जर माणूस उपाशी राहिला त्याला किती वेदना होत असतील. आमचे भाऊ आज 4 दिवस झाले कंटिन्यू आमरणामध्ये असून तरी आमची दखल घेत नाही. का आमची दखल घेत नाही? आम्ही या देशाचे मूळ निवासी समजल्या जातो, आदिवासी समाज मूळ निवासी असूनसुद्धा मग का आम्ही संयम हा पाळतो म्हणून आमच्यावर अन्याय करणं हा योग्य वाटते का सरकारला आमचा? आणि विशेष म्हणजे आमच्यावर अन्याय करणं का? आणि संविधान मार्गानं चालतो ना मॅडम, आम्हाला न्याय कोण देऊ ना? हा मीडिया मायबाप जोपर्यंत तुम्ही आमचा आवाज त्या राजकारणी करतापर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय तर मिळणारच नाही मॅडम. पण आम्हाला न्याय नाही मिळणार तर याच्यापेक्षा आम्ही उग्र आंदोलन करू, त्यांच्या घरापाशी आंदोलन करू. 25 आमदार असून सुद्धा आमची दखल घेत नाही. हा बाबासाहेबांनी संविधान मार्गाने आम्हाला आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणच्या कोट्यामधून आमचे 25 आमदार निवडून आले आहेत. कशासाठी? आदिवासीचे प्रश्न सोडायसाठी निवडून दिले असेल ना. मग हे 25 आमदार जर आमचा विधानसभेत मुंडा लावत नसेल तर लावेल कोण मॅडम? आम्ही तर शेवटपर्यंत रस्त्यावर लढूच आमच्या हक्कासाठी. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत लढू. आणि आम्ही काय कुठलीही गैर मागणी करत नाही. आमच्या हक्काचं दिलं, जे संविधानानं दिलं, जे हायकोर्टानं दिलं तेच मान्य म्हणजे करावंच लागेल मान्य.
म्हणजे मूळ मागणी काय आहे विद्यार्थ्यांसाठी तुमची?
मूळ मागणी एवढीच आहे मॅडम की 12,500 विशेष पद भरती जे गैर आदिवासी नसून सुद्धा त्यांनी आदिवासीची व्हॅलिडिटी काढून समजा ते तर सरकारची दिशाभूल केली, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, त्यांचा जेवढा खर्च पगार उचलला पाहिजे ते निधी पण वापस दिला पाहिजेत आणि त्यांना सरकारने अधिसंख्य पदावर घेतलं नाही पाहिजेत आणि त्या जागी ओरिजिनल आदिवासी आले पाहिजे, तेवढीच आमची मूळ मागणी आहे मॅडम.
बरं, प्रशासकीय अधिकारी कोणी तुम्हाला भेट दिलेली आहे का?
आतापर्यंत आमरण 4 दिवस झाले मॅडम, तरी प्रशासकीय अधिकारी काय कोणता आमची दखल घ्यायला तयार नाही, कारण तर हे शांततेनं संविधान मार्गाने चालू असताना देखील.
बरं, आणि राजकीय कोणी नेते मंडळी येऊन गेलेत का?
राजकीय नेते माननीय संजय भाऊ देशमुख खासदार ते साहेब येऊन गेले आणि जिल्हा अध्यक्ष आरतीताई फुपाटे हे येऊन गेले आणि शरद माने एक येऊन गेले, माजी आमदार संतोष टारफे ते पण येऊन गेले, सचिन नाईक येऊन गेले.
बरं, काय त्यांनी तुम्हाला काय आश्वासनं दिले?
त्यांनी आश्वासन एवढं सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि तुमच्या संघर्षामध्ये आम्ही शेवटपर्यंत साथ करू.
बरं बरं, चालेल. दादा, तुमचं नाव सांगा एकदा.
माझं नाव शंकर गणेश डाकोरे. माझी एवढीच मागणी आहे की मॅडम, जे गव्हर्नमेंटनं निर्णय म्हणजे त्यांना सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे की बुवा हा पदभरती तत्काळ हे करावी, तरी पण आतापर्यंत गव्हर्नमेंट दखल घेत नाही, कारण त्यांना माहीत आहे हा समाज अतिशय मागास असलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात 25 आमदार दिलेले आहेत, तर आमचा हाच प्रश्न आहे, ते काय विधानसभेत काय काच्या गोळ्या खेळतात का काय करतात? धन्यवाद मॅडम.
बरं.
आणि विशेष म्हणजे मॅडम, 2017चा निर्णय असून जर या सरकारला 5-6, 6-6 वर्षे जर घ्यावाचा निर्णय जर लागत असेल तर लाजीरवाणी गोष्ट आहे मॅडम. या सरकारला जर निर्णय घ्यायचा नसेल तर सरळ सरळ यांनी राजीनामे देऊन टाकावं.
ताई, तुझं नाव काय?
चंचल प्रेम.
तुम्ही किती विद्यार्थिनी मुली आहेत इथं?
इथे का?
हं?
इथं 20 20 25.
अच्छा, किती दिवसापासून उपोषणाला बसलाय?
9 दिवस झाले.
ओके ओके, धन्यवाद. अशाच अनेक बातम्यांसाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व बातमी जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. रेश्मा शिंदे, इनसाइड.